वाफेवर शिजवून घेतलेला हा हेल्दी आणि टेस्टी असा झुणका. आणि बघा रंग किती सुंदर आलेला आहे झुणक्याचा आणि झुणका बघा किती मोकळा मोकळा झाला आहे. हा झुणका तुम्ही डब्यावर देऊ शकता, प्रवासामध्ये नेऊ शकता. एवढंच काय तर पोह्यासारखा तुम्ही चमच्याने सुद्धा हा झुणका खाऊ शकता. कमालीचा लागतो हा आणि एक ऑथेंटिक टेस्ट या झुणक्याला आहे. सो तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. भाकरीसोबत खा, पोळीसोबत खा, अगदी कमालच लागतो हा. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण मूगवड्याचा झुणका किंवा मूगवड्याची सुकी मोकळी भाजी बनवतो आहे. अगदी एक नंबर लागते. आपण पटकन रेसिपी बघणार आहोत, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया. इथे मी मीडियम आकाराची पाच कांदे घेतलेली आहे आणि या कांद्याला आपल्याला कापून घ्यायचं आहे. तुमचे जर कांदे मोठे असेल ना तर तुम्ही तीन कांदे घेऊ शकता. या कांद्यांना खूप फाईन न कापता अगदी असे मीडियम आकारामध्ये आपण कापून घेऊ. असे थोडेसे मोठ्या आकाराचे कांदे कापून घेतल्यामुळे काय होते, आपल्या झुणक्याची क्वांटिटी पण वाढते आणि टेस्ट पण खूप छान येते. त्यानंतर ह्या दोन हिरव्या मिरच्या आहेत, तर याला आपल्याला फाईन चॉप करून घ्यायचं आहे. आणि ह्या थोड्याशा मी तिखटवाल्या हिरव्या मिरच्या घेऊन घेतल्या, कारण झुणक्यामध्ये ना थोडासा तिखटपणा जास्त असेल आणि त्यात या मिरचीचा असेल ना तर खूप छान लागतो. तुम्ही मात्र तुमच्या आवडीने घ्या, खूप तिखट. नंतर ह्या अगदी थोड्या मी कोथिंबिरीच्या काड्या घेतल्या आहे आणि ह्या पण आपण छान अशा फाईन चॉप करून घेऊ. म्हणजे काय होते ना, आपलं एकदाचं कटिंग झालं ना की नंतर आपल्याला झुणका बनवणे खूप सोपं जातं. बघू शकता मी अगदी थोडा आल्याचा तुकडा घ्यायचा, आलं खूप जास्त नाही घ्यायचं. त्याला मी थोडंसं, मला हे थोडंसं ठेचून घ्यायचं आहे, पण मी याचे तुकडे करून घेतले. म्हणजे कोथिंबीर आहे तर कोथिंबीरीला पण मी कापून घेते. आणि कोथिंबीरची आहे ना थोडीशी छान अगळपगळ घालायची झुणक्यामध्ये, खूप फाईन नाही कापली तरी चालते, असं रफली कापून घ्यायची. त्यानंतर हा सोलून घेतलेला लसूण आहे, चारच पाकळ्या मी घेऊन घेतलेल्या, याला जस्ट मला ठेचून घ्यायचं आहे. त्यामध्येच मी हे आल्याचे तुकडे पण टाकून घेते आणि याला पण थोडंसं ठेचून घेते.
तुम्ही बघू शकता, हे अशा पद्धतीने आपल्याला फक्त ठेचून घ्यायचं आहे. इथे मी एक वाटी चांगली भरून मूग वड्या घेतलेल्या आहे, चांगली वरपर्यंत भरलेली आहे. तर जवळपास दोन ते तीन लोकांच्या डब्यावर ह्या मूग वड्या जातात. अर्थात भाजी कोण किती खातं त्याच्यावरती आहे. आणि वड्या बघा छान अशा बारीक वड्या आहे, तरी पण या वड्याला ना आपल्याला फोडून घ्यायचं आहे. म्हणजे तुमच्या वड्या बारीक राहू द्या किंवा जाडसर राहू द्या, वड्याला झुणका करताना फोडून घ्यायचं. तर ह्या वड्या तुमच्याकडे खलबत्ता असेल तर त्याच्यावर तुम्ही फोडून घेऊ शकता किंवा पोळपाटावर फोडा, किंवा मी हे चॉपिंग बोर्ड आहे याच्यावरतीच याला असं बारीक करून घेते. तर लाटण्याच्या साहाय्याने बारीक करून घ्यायचं, व्यवस्थित होतं. मला असं वाटलं की कमी होईल म्हणून मी ह्या मूठभर वड्या परत घेऊन घेतलेल्या. आणि काय होतं ना, आपण ह्या वड्या जेव्हा फोडतो ना तर काय काही वड्याचा चुरा होतो आणि काही थोड्याशा अशाच राहते. तर अशा वेळेस काय करायचं ना, ह्या वड्या अशा जमा करायच्या आणि थोडंसं त्याला असं करायचं, म्हणजे जो झालेला जास्त झालेला चुरा आहे ना तो खाली राहतो आणि ज्या थोड्याशा मोठ्या मोठ्या असतात ना त्या वर राहतात. वड्याचा झुणका तयार करताना ही जी स्टेप आहे ही करा तुम्ही, त्याच्यामुळे आपला झुणका जो आहे तो प्रॉपर शिजला जातो. आपल्या इथे सगळ्या वड्या ज्या आहेत ते व्यवस्थित बारीक व्हायला पाहिजे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला ह्या बारीक करून घ्यायच्या, अशा पद्धतीचा त्याचा चुरा करायचा आहे. तर हा झालेला आहे ना, हा बाजूला असा ठेवून द्यायचा आणि ज्या वड्या व्हायच्या आहे त्या परत आपण फोडून घेऊ. तर अशा पद्धतीने याचा चुरा करून घ्यायचा आपल्याला वड्याचा. आणि इथे आपल्या वड्या जे आहेत ते फोडून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. हे अशा बारीक करून घ्यायचे आपल्याला. फोडणीसाठी तेल घालून घेऊया. तर मी इथे दोन टेबलस्पून तेल घेऊन घेते, तुम्ही जे आहे ते तुमच्या आवडीनुसार घ्या. तेलाला आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. अर्धा चमचा मोहरी घालून घेऊ आणि मोहरीला तडतडू द्यायचं. मोहरी तडतडायला लागली की एक चमचा जिरं घालून घ्यायचं आणि जिऱ्यालाही छान फुलू द्यायचं. असं बघा जिरं छान फुललेलं आहे. त्याच्यामध्ये आता कांदा घालून घेऊ. कांद्याला सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. मग या कांद्याला अगदी थोडा वेळ मी परतवून घेतलेला आहे, म्हणजे अजून सॉफ्ट व्हायचं आहे आपला कांदा. तर या स्टेजला ना त्याच्यामध्ये आपण हा ठेचून घेतलेला लसूण आणि अद्रक, नंतर कोथिंबीरीच्या काड्या आणि ही हिरवी मिरची टाकून घ्यायची. तर ही या स्टेपनी करायची, म्हणजे प्रत्येकात करण्याचं कसं ना वेगवेगळी स्टेप असतात किंवा वेगवेगळी पद्धत असते, त्याच्यामुळे त्या भाजीला टेस्ट येत असते. तर आता आपण हे मिक्स करून घेऊ, म्हणजे सोबत सोबत आपला कांदाही शिजला जातो. आणि इथे आपला कांदा जो आहे तो छान सॉफ्ट झालेला आहे.
आता आपण बाकीचं साहित्य याच्यामध्ये टाकून घेऊ. इथे गॅसची जी फ्लेम आहे ती आता अगदी स्लो करायची, म्हणजे आपला कांदा जो आहे तो जास्त शिजायला नको. आता अर्धा चमचा हळद घालून घेतलेली, एक चमचा मिरची पावडर, थोडं कट मारून घेतलेलं मी, तुम्ही तुमच्या आवडीने घाला. आणि ही कापून घेतलेली कोथिंबीर होती ना ती पण थोडीशी मी याच्यामध्ये टाकून घेते. आता आपण हे मिक्स करून घेऊ, म्हणजे जो तिखट आपण टाकलं ना त्याचा कच्चेपणा जो आहे तो निघून जाईल. आता आपण ह्या बारीक करून घेतलेल्या वड्या त्याच्यामध्ये टाकून घेऊया. याला मिक्स करून घेऊ. एखादा मिनिट वगैरे मी परतवून घेते याच्यामध्ये. याला चवीनुसार मीठ घालून घेऊ. मी इथे दीड चमचा मीठ टाकून घेते. याला परत मिक्स करून घ्यायचं. आता इथे एक मिनिट झालेला आहे आपल्या ह्या वड्या परतवून आणि तुम्ही बघू शकता मी अगदी पाववाटी पाणी घेतलेलं आहे. आपल्याला फक्त याला असा फुलवा द्यायचा आहे, तर बस एवढ्याच पाण्याचा हा फुलवा द्यायचा. आणि आता आपण हे मिक्स करून घेऊ. आपला मंदच राहणार आहे. याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं आणि या झाकणावरती पाणी घालायचं. तर याची जी वाफ जमा होईल ना त्या वाफेने आपण आणि फुलवा दिला त्याने ह्या वड्या आपल्या शिजून येतील. याला आपण पाच मिनिटानंतर चेक करून घेऊ. आपण पाच मिनिटांनी चेक करूया. तर थोडंसं हळू चेक करायचं. तुम्ही बघू शकता भाजी आपली कुठे लागलेली नाही आहे बघा. इन केस तुम्हाला असं वाटलं ना की आपली भाजी जी आहे ती लागत आहे, जळत आहे, तर परत तुम्ही थोडासा म्हणजे आधी दिला त्यापेक्षाही कमी फुलवा याला पाण्याचा द्यायचा. थोडंसं हातात हातात घेऊन आपण दाबून बघूया. तर अगदी ना थोडा वेळ परत शिजवून घ्यायचे आहे, कारण ती कणी थोडीशी कडकसर आहे. आता मला इथे फुलवा घालायची गरज नाही आहे. मी परत याच्यावरती झाकण ठेवते, कारण ओलावा याच्यामध्ये आहेच ऑलरेडी. पाणी कमी झालं असेल तर थोडंसं पाणी त्याच्यामध्ये तुम्ही टाकू शकता, कारण वाफेने जे आहे ते पाणी कमी होऊन जातं. आता परत आपण एकदा चेक करूया. तर हे झाकण परत सांगते की थोडं सावकाश काढा. मिक्स केल्यानंतर परत आपण एकदा चेक करू. आणि तुम्हाला असं हाताने कळत नसेल ना तर थोडंसं खाऊन बघायचं. तर आपली इथे वडी जी आहे ती सॉफ्ट झालेली आहे. थोडंसं खाल्ल्यानंतर पण तुम्हाला टेस्ट कळते आणि असं टेस्ट तुम्हाला असं वाटलं की नाही बरोबर आहे, शिजल्याची टेस्ट आहे, तर मग इथे तुमचा झुणका जो आहे तो तयार होतो. म्हणजे अगदी आपण बेसनाचा झुणका करतो ना तेवढा सॉफ्ट आणि मऊ असा हा झुणका होत नाही. याच्यामध्ये अजून एक स्टेप, आता तुम्हाला असं वाटलं की झुणका आपला झालेला आहे, रेडी आहे किंवा अगदी हलकासा व्हायचा आहे, तर परत हे झाकण याच्यावरती ठेवून द्यायचं. आपला झुणका तर झालेला आहे, कढई गरम आहे आपली, हे पाणी पण गरम आहे आणि इथे ना गॅस जो आहे तो बंद करून द्यायचा. म्हणजे जो राहिला सुला असेल ना तर तो शिजून जाईल. आता झाकण नाही उघडायचं किंवा जी कढई आहे ना कढई पण उतरून नाही ठेवायची, ती गॅसवरतीच राहू द्यायची, म्हणजे तो राहिलेला थोडाफार शिजून जाईल. हे मी दहा ते बारा मिनिट असंच ठेवून दिलं होतं, तोपर्यंत बाकीचे आपले इतर कामही होऊन जातात. आपली भाजी अगदी तयार आहे.
चिरून घेतली होती ना ती कोथिंबीर टाकून घेऊ. आणि इथे आपला मस्त खमंग असा झुणका रेडी आहे. सो अशा पद्धतीने तुम्ही मूगवड्याची भाजी नक्की ट्राय करा, अगदी अगदी अस्सम लागते. आणि आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.